आष्टी तालुक्यातील एक युवा सरपंच म्हणून हाकेवाडी येथील सरपंच खंडू हाके हे प्रसिद्ध आहेत. ते उच्च शिक्षित आहेत आणि सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. यामुळे ते गावकऱ्यांच्या सेवेसाठी सदैव पुढे असतात. म्हणून गावकऱ्यांनी त्यांच्याकडे सरपंच होण्यासाठी आग्रह केला आणि त्यांनी गावच्या राजकारणामध्ये सहभाग घेतलेला आहे. गावामध्ये विविध विकास योजना राबवून गावचा चेहरामोहरा बदलण्याचा त्यांचा मनोदय आहे आणि त्या दिशेने ते कार्य करत आहेत. म्हणून त्यांच्या आजवरच्या कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, News 1 Maharashtra चॅनलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमात आज आम्ही मुलाखत आयोजित केली आहे आष्टी तालुक्यातील हाकेवाडी या गावचे विद्यमान सरपंच, युवा सरपंच खंडू हाके हे आपल्या समोर आहेत. सरपंच साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. एका उच्च शिक्षित तरुण तडफदार असं नेतृत्व या गावाला लाभलेलं आहे, नाही का? एक विचार असं वाटतं की हाकेवाडी या गावचं नेतृत्व करण्या अगोदरचं आयुष्य कसं होतं नेमकं? म्हणजे राजकारणात आणि सामाजिक जीवनामध्ये सक्रिय होण्या अगोदरचं आयुष्य कसं होतं?
आता हे राजकारणाचं म्हणजे माझ्या आयुष्यात म्हणजे आम्हाला काय राजकारणाचा वारसा नाही.
अच्छा.
परंतु जे काय समजा पहिले जे समजा सरपंच होते ते त्यांचं काम समजा आपल्याला म्हणजे व्यवस्थित वाटलं नाही. त्याच्यामुळं मग आपल्याला हाकेवाडीमध्ये समजा दुसरा सरपंच पाहिजे होता. त्याच्यामुळं बाकीच्या लोकांना म्हणलं कुणी कुणी बी समजा उभे राहा, पण ते काय कुणी इच्छुक राहिले नाही. त्यांनी मग सगळ्यांनी माझ्याकडे वोट केलं. त्याच्यानंतर मी या राजकारणामध्ये आलो.
आपण स्वतः उल्लेख केला की उच्च शिक्षित आहे, BCom झाले नाही का?
हं, हं.
मग शिक्षण चांगलं झालेलं असताना मग नोकरी का करावीशी वाटली नाही किंवा अगदी कुठं एखाद्या मोठ्या शहरामध्ये जाऊन अगदी उद्योग करणं असं काही वाटलं नाही कधी असं काही?
आता नोकरी, आता हे साऱ्याला नोकरी लागायचं म्हणजे समजायला शक्य नाही.
अच्छा.
समध्यांनी नोकरी मागच पळणं हे काय.
म्हणजे तुमच्या डोक्यात नोकरी हा विषय नव्हता नाही का?
नाही नाही, नोकरी होता पण बरेच प्रयत्न केले पण नोकरी काही लागली नाही.
त्याला यश आलं नाही.
हां हां.
मग ज्या वेळेला नोकरीमध्ये ट्राय केला, यश आलं नाही, मग काय नेमका पर्याय होता मग? का राजकारणच फक्त?
नाही नाही नाही, आपण मग दुसरा आपला बिझनेस होता, शेती होती स्वतःची.
अच्छा.
परत पोल्ट्री फार्म आहे, मेंढ्याचा उद्योग आहे परत.
म्हणजे तुम्ही पहिले उद्योजक आहात.
हां.
मग हे सगळं असं म्हणतात की आपलं जर बरं चाललं असेल तर राजकारण नको रे बाबा. मग तुम्हाला का असं वाटलं की आपण राजकारणात गेलं पाहिजे? मग घरून सपोर्ट होता का विरोध होता मग?
नाही नाही नाही, घरच्यांचा तर काय आपल्याला म्हणजे सपोर्ट बी मानता येणार नाही आणि विरोध पण मानता येणार नाही.
अच्छा.
म्हणजे काय करायचं तुझे तू कर.
पण ते काय आहे, लोकांची जी समजा ज्या शासकीय योजना येत होत्या त्या गरिबांपर्यंत पोहोचतच नव्हत्या.
<laughs> अच्छा.
त्यात मग ते कुठंतरी खंत वाटायची मनाला, याला जर हे आपण जर याच्यामध्ये आलो तर आपण निश्चित गरिबाचा फायदा करू, शासकीय योजना गरिबापर्यंत पोहोचू. त्यासाठी मग मी हा निर्णय घेतला.
खुर्चीत बसून कारभार करणे हा स्वभाव तुमचा नाही, नाही का?
नाही.
तर लोकांसाठी आयुष्य खर्च करणे हा तुमचा स्वभाव आहे. तर काय सांगाल नेमकं की हाकेवाडी या गावाच्या अंतराने कुठली गावं आहेत का, म्हणजे अटॅच गावं?
आता हाकेवाडी अंतर्गत आणखीन 2 वाड्या आता, बिरंगरवाडी आणि राळेसांगवी.
अच्छा.
हे आमचे ग्रुप ग्रामपंचायत आहे.
म्हणजे तुम्ही 3 गावचं नेतृत्व करताय.
हो हो.
तर काय म्हणजे काय संकल्पना नेमका, म्हणजे डोक्यात काय नेमकं आता काय करायचं पुढे चालून आता?
आता होता होईन तेवढा तर आपण जास्तीत जास्त विकास करायचा प्रयत्न करणार आहोत आणि केलाय पण, कारण की इथून मागं 5 वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा मी 14 महिन्यात करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथून मोरं बी होता होईन तेवढं जास्तीत जास्त लोक हिताचे जे प्रश्न असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुम्हाला काय वाटतं प्रामुख्याने कुठली कामं आपण केली पाहिजेत एक सरपंच म्हणून?
आता हाकेवाडी गावामध्ये म्हणजे हाकेवाडी ग्रामपंचायतमध्ये हाकेवाडी बिरंगवाडी राळसांगवीमध्ये मेन प्रश्न म्हणजे पाण्याचा असतो आणि पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 100% मी योगदान देणार आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे लहान मुलं असते तर ते शाळेचा बी एक गंभीर विषय आहे.
शाळा महत्त्वाची नाही का?
हो.
कारण शिक्षण चांगलं भेटलं तर लेकरं चांगलं घडतील आणि लेकरं चांगलं घडले तर ते उद्याचे चांगले नागरिक बनतील नाही का?
हो हो हो.
तर काय म्हणजे शाळेकडे आपण कसं पाहता नेमकं, काय करता नेमकं त्यासाठी?
नाही नाही, शाळेला म्हणजे शाळे आता आमच्या हाकेवाडीमध्ये चौथीपर्यंत शाळा होती. मी आल्यानंतर एक लोकवर्गणीतून एक समजा पाचवीचा वर्ग एक तयार केला आणि पाचवीचा वर्ग चालू पण झाला एक वर्षापासून. आणि आता परत माझा संकल्प आहे की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत आठवीपर्यंत शाळा हाकेवाडीमध्ये करणार आहे.
शिक्षणाचा म्हणजे शिक्षणाबद्दल तुमचा अगदी जो जो कल आहे तो चांगला आहे नाही, कारण तुम्ही स्वतः शिकलेले आहात आणि त्यासाठी मग आपल्या गावामध्ये 8वीपर्यंत शाळा पाहिजे.
हो हो.
मग गावकऱ्यांचा रिस्पॉन्स काय नेमका, म्हणजे मिळतो का रिस्पॉन्स त्यासाठी? मग
गावकऱ्याचा म्हणावा तेवढा रिस्पॉन्स तर भेटत नाही, पण तरी आपण समजा गावकऱ्यांना विश्वासात घेऊन आपण काम करतोच.
पुढील काळामध्ये आणखी काय करायचं नेमकं, म्हणजे आणखी काय विजन काय पुढचं?
मोर्च आता समजा आपल्याला समजा शासकीय योजना येत असते आणि ते समजा आपण प्रत्येक कुटुंबासाठी म्हणजे त्याचा लाभ भेटून देणार आहोत आणि मोर आणखीन चांगली कामं करणार आहे.
चांगली कामं करायची. पाहिले आपण की हाकेवाडी या गावचं नेतृत्व करत असलेले युवा सरपंच, उच्च शिक्षित सरपंच हाके खंडू यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं आहे की गावचं नेतृत्व का करावं असं वाटलं, कारण मग त्यांचा उद्योग तर सुरूच होता नाही का?
हो, हो.
नोकरीसाठी प्रयत्न केला, परंतु चला आपण काहीतरी आपल्या पायावर उभा राहावं या हिशोबाने उद्योग सुरू केला. पाहता पाहता उद्योगात यश आलं, परंतु गावामध्ये ज्या काही समस्या होत्या किंवा गावामध्ये जी काही कामं करायची होती ते करण्यासाठी कोणीतरी पुढं यायचं होतं. मग त्यासाठी कोण, तर मग लोकांनी त्यांना पुढं केलं आणि आज त्यांच्या माध्यमातून कामं सुरू आहेत. भविष्यामध्ये त्यांना शाळा पुढं न्यायची आहे, कामं करायची आहेत आणि एकूणच काय तर लोकांनी टाकलेल्या विश्वासाला कुठल्याही परिस्थितीत तडा गेला नाही पाहिजे, त्यांना काळजी घ्यायची आहे.
हो.
निश्चितच तुम्हाला ही मुलाखत आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.